मी सय्यद सैफ, टाइम विटनेसवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. देशभरामध्ये वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आंदोलन करत आहे, धरणे देत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रात सुद्धा आंदोलने आणि धरणे सुरू आहे. त्याबद्दल माहिती देण्यासाठी आज औरंगाबाद येथे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं सांगितलं गेलं की येणाऱ्या पंचवीस मेला औरंगाबाद येथील आमखास मैदानावर संध्याकाळी सहा ते दहाच्या दरम्यान एक आंदोलन, एक सभा घेण्यात येणार आहे. या सभेत विशेष करून भाजप सोडून इतर सर्व पक्षांचे मान्यवर नेते आणि विचारवंत उपस्थित असणार आहेत. त्यामध्ये खास करून इम्रान प्रतापगडी असू द्या, अंबादास दानवे, इम्तियाज जलील, प्रकाश आंबेडकर, जितेंद्र आव्हाड आणि इतर स जसं का हल्ली मी सांगितलं की ज्येष्ठ विचारवंत बामसेफचे वामन मेश्राम आणि असे अनेक ज्येष्ठ मान्यवर नेते, विचारवंत इकडे उपस्थित असणार आहे. या कायद्यामध्ये या कायद्याबद्दल त्यांना काय वाटतंय आणि काय सुधारणा झाली पाहिजे ते त्यांचे मत इकडे मांडणार आहेत. याबाबत या पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आलेली आहे. आपण बघूया पुढे अजून काय काय सांगितलेले आहे, कोणकोणचे संविधानाचे कोणकोणचे कलम असे आहेत की ज्याच्यामुळे एका समाजावर अन्याय होत आहे, याबद्दल सुद्धा त्यांनी या पत्रकार परिषदेत माहिती दिलेली आहे. आणि त्यांनी खास करून सर्व लोकांना त्यांच्याकडून आवाहन केले करण्यात आलेलं आहे की जातीपाती न बघता, कोणता धर्म न बघता या सभेला जास्तीत जास्त संख्येने सर्व लोकांनी उपस्थित राहावं. तर आपण ही प्रेस कॉन्फरन्सचे काही अंश बघूया.
त्याचे दूत आदरणीय हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांवर आणि त्या सर्व लोकांवर ज्यांनी मानव जातीच्या उन्नतीकरता आणि प्रगतीकरता कार्य केले आणि सर्वांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून एका अशा उत्कृष्ट आणि आदर्श समाजाची रचना केली. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित आदरणीय मुफ्ती मोईज साहेब हे मराठवाडाचे अमीर शरीयत आहेत आणि आज हा जो कार्यक्रम घेण्यात येत आहे तहफ़्फ़ुज़ वक्फ कमिटीतर्फे त्याचे आमचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर इथं ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे महफूजुर रहमान फारुकी साहेब हे इथं उपस्थित आहेत आणि जियाउद्दीन सिद्दीकी साहेब मुस्लिम नुमाइंदा कौन्सिलचे हे देखील आपल्यासमोर उपस्थित आहेत आणि मी इंजिनियर वाजिद कादरी.
आज अगदी थोडक्यामध्ये आपली आपल्या ह्या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय मी हे आपल्या समोर ठेवेल. जसं आपल्याला माहीत आहे की वक्फ कायदा दोन हजार पंचवीस इथं पार्लमेंटमध्ये त्या दोन्ही सदनानंतर राष्ट्रपतीच्या सिग्नेचरनंतर हा पारित करण्यात आलेला आहे आणि त्याचा विरोध करण्यासाठी All India Muslim Personal Law Board तर्फे सर्व भारतामध्ये अगदी शांतीपूर्ण पद्धतीनं, संविधानिक पद्धतीनं आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाला खूप मोठा प्रतिसाद समाजाच्या सर्व स्तरामधून थरामधून मिळत आहे. ही त्याची विशिष्ट बाब आहे. लक्षात असू द्या, आम्ही असं मानतो की हा जो कायदा आहे हा कायदा संविधानाच्या विरोधामध्ये आहे. संविधानाचा आर्टिकल चौदा हे आपल्याला सांगतं की इथं भेदभाव करता येणार नाही, परंतु जेव्हा आपण वक्फ ऍक्टमध्ये वक्फ बाय युजर असं लावता आणि हा फक्त म्हणता की फक्त वक्फसाठी लागू राहील आणि हिंदू संस्थानासाठी किंवा ख्रिश्चन संस्थानासाठी, इतर संस्थानासाठी नसेल, तर हे अगदी उघड आणि स्पष्ट उल्लंघन आहे आर्टिकल चौदा, कारण की भेदभाव आपल्या सं आपल्या घटनेला हा मान्य नाही. त्याचबरोबर आर्टिकल पंचवीस प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे की त्यांना आपल्या धर्मानुसार आचरण करावं, हा माझा संविधानिक अधिकार आहे. परंतु आपल्याला माहित आहे की इबादत आणि भक्ती ज्याला म्हणतात दोन प्रकारचे असतात. एक भक्ती शरीरानं मनुष्य करतो, नमाज पढतो, त्याचबरोबर दान धर्म याला फार मोठं महत्व आहे. आणि वक्फ हा माझा अधिकार या दृष्टिकोनातून आहे की हा माझा शरीयतनं दिलेला अधिकार आहे, हा माझा संविधानाने दिलेला अधिकार आहे की मी आपल्या अर्थानं, माझ्या पैशानं मी भक्ती करावी. आणि या दृष्टिकोनातून ही वक्फची संकल्पना आहे की समाजकार्यासाठी कोणी एक आपली जमीन अशा प्रकारे दान करणं की मग त्या जमिनीचं ट्रान्सफर करता येणार नाही, ती जमीन खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. हा जो डायनामिक कन्सेप्ट आहे प्रशीद मोहम्मद साहेबांनी जगासमोर प्रस्तुत केला आणि याच माध्यमातून शिक्षणाचं कार्य केलं गेलं. आपल्याला माहित आहे की इथं आपल्या मोठ्या प्रकारच्या मस्जिदी आहेत, मदरसे आहेत, दर्गा आहेत, खानका आहेत, अनेक ठिकाणी विहिरी आहेत, सडकासाठी जमीन दिली लोकांनी, अजून कितीतरी शाळा याच्यामध्ये आहेत, दवाखाने याच्यामध्ये आहेत आणि अशा प्रकारचं एक समाजकार्य वक्फच्या माध्यमातून होतं. आणि आपण पाहत आहोत की भारतामध्ये नऊ लाख चाळीस हजार एकरच्या जवळपास ही प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी फक्त मुसलमानांकडे आहे असं नाही, तिथं आपण पाहतो हिंदू संस्थानिक आहेत, त्यांच्याकडे खूप संस्थान आहेत, तिरुपती बालाजी अनेक संस्थान आहेत आणि त्यांच्याकडे ही प्रॉपर्टी आहे. आणि त्या प्रॉपर्टीचं देखरेख करण्यासाठी आपल्या घटनेनं आर्टिकल सव्वीस नुसार आपल्याला हा अधिकार दिलेला आहे की प्रत्येक धर्माचे जे लोक आहेत ते त्या धर्माचा तिथं त्याचा सर्व काही व्यवहार ते करण्यासाठी त्यांच्याकडं हा त्यांना अधिकार आहे. आता आपण पाहतो आहोत की या वक्फ ऍक्टच्या माध्यमातून माझा जो हा अधिकार आहे, आर्टिकल सव्वीस जो मला अधिकार देतो त्याच्यावर कुठेतरी गदा येत आहे आणि असं सांगितलं जातं की कलेक्टर साहेबांना पॉवर्स दिले जातील आणि जो माझ्या ह्याच्या अगोदर त्याला संपूर्ण नियंत्रण जे वक्फ बोर्डाचं होतं ते देखील सरकारचं नियंत्रण होतं. वक्फ बोर्ड म्हणजे काही कोणी मौलाना लोक तिथं नव्हते, हा सरकार माध्यमातून देण्यात येत होतं, परंतु काही स्पेशल राईट्स होते, ते राईट्स हिरावण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. विशेष म्हणजे ज्याला रायडिंग ऍक्ट म्हणतात, आता हा रायडिंग ऍक्ट हा वक्फचा असणार नाही, म्हणजे ट्रायब्युनलच्या आपल्याला जो फैसला होता त्याला आपल्याला ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार होता, हायकोर्टमध्ये आपण जाऊ शकलो असतो, परंतु आता म्हणतात की सर्व सर्वे करण्याचा अधिकार, व्हॅल्युएशनचा अधिकार, त्या प्रॉपर्टीचा सर्व काही मालमत्तेचा संपूर्ण अधिकार कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्याला देण्यात येत आहे आणि कुठेतरी ट्रायब्युनलला जे राईट्स होते ते राईट्स काढण्यात येत आहे. पहा, वक्फ मी सांगितलं हा माझा भक्तीचा हा माझा एक प्रकार आहे आणि माझा हक्क आहे की मी या प्रकारची भक्ती करावी. जर आपण म्हणत असाल की पाच वर्ष तुम्हाला थांबावं लागेल मुसलमान झाल्यानंतर वक्फ करण्यासाठी, आणि प्रत्येकानं कुठून पाच वर्षाचे सर्टिफिकेट आणून द्यायचे सरकारला, मला सांगावं लागेल की मी नाही, मी पाच वर्षानं प्रॅक्टिसिंग मुस्लिम आहे, कुठून सर्टिफिकेट आणायचे? अशा प्रकारच्या अतिशय जाचक अटी याच्यामध्ये लावण्यात येत आहे. आणि कुठेतरी असं वाटतं की प्रयत्न याच्याद्वारे असा आहे की ही जी प्रॉपर्टी ही कुठेतरी सरकार याच्यावर त्याचं वाईट नजर आहे आणि असं वाटतंय की अनेक जमिनी ज्या अतिक्रमणमध्ये आहेत, अनेक जमिनी ज्या सरकारच्या ताब्यामध्ये आहेत, आता हा ऍक्ट पारित झाल्यानंतर संपूर्ण मुस्लिम समाजाला याची भीती आहे की संपूर्ण वक्फच नष्ट होईल. म्हणजे माझा जो अधिकार आहे, एक भक्तीचा जो अधिकार है मला दिलेला है, इबादत का मुझे मेरा जो इख्तियार है उसी के ऊपर ये आँच आ रही है. कौन कौन करेगा बताइए? अगर ऐसे लॉज आएंगे तो कोई अपनी जमीन वक्फ करेगा क्या? फिर यहाँ पर आप देखिए, पहले हिंदू धर्माच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर जमिनी दिल्या, आता त्या जमिनीमध्ये कब्रस्तान आहेत, आता हे म्हणतात त्याचे पेपर आणा, हिंदूंचा ऍक्ट हिंदूंनी दिलेल्या जमिनी चालणार नाही. अशा प्रकारचे जर आपण कायदे आणून सर्व समाजापुढे अडचण करत असाल आणि जे करणारे, जे अतिक्रमण करणारे आहेत, बारा वर्षानंतर त्यांना ताबा दिला जातोय आणि डिनोटिफिकेशन करून कलेक्टरला पाहिजे की ते त्यांनी त्याच्यावर पूर्ण त्यांचा अधिकार होईल. आता विचार करा, हे फक्त मी काही गोष्टी आपल्या समोर सांगितल्या. अशा प्रकारचे जर कायदे या माध्यमातून निर्माण करत आणि सरकार म्हणते ये उम्मीद है, हम ये कहते ये उम्मीद नहीं है, ये नाउम्मीद है हमारे लिए आणि एक भ्रामक आहे. पहा, आपल्या सरकारकडे आपण आपण पाहत आहोत, इसके अंदर एक भी मंत्री नहीं है, कोई कैबिनेट कैबिनेट मिनिस्टर मुसलमान नहीं है, कोई आमदार मुसलमान नहीं है, पक्ष के अंदर कोई बड़ा नेता मुसलमान नहीं. इनको क्यों शौक आया है कि मुसलमान समाज के बहुत बड़े फायदे के लिए ये लोग काम कर रहे हैं? ये एक भ्रम है. हमको ऐसा लगता है कि इसके माध्यम से एक बहुत गलत फहमियां लोगों के अंदर पैदा होगी, हिंदू मुस्लिम तेढ निर्माण होगा, वक्फ की प्रॉपर्टी को नुकसान होगा. सबसे बढ़कर ये गैर संवैधानिक है. यावर आपल्याला माहित आहे पाच कोटी ईमेल्स आम्ही पाठवले आणि त्याचा काही फायदा झाला नाही. ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे आमचं शिष्टमंडळ जॉईंट पार्लमेंटरी कमिटी समोर गेलं, त्यांना भेटलं, त्यांना सर्व काही गोष्टी सांगितल्या. हे सर्व केल्या करत असताना सुद्धा सरकार काहीच मानायला तयार नाही. आपल्याला माहित आहे की आम्ही यासाठी फार आशावादी आहोत की आपल्यामध्ये विरोधी पक्षांनी खूप छान भूमिका बजावली आणि संसदेमध्ये आपण पाहिलं की त्यांनी अगदी उत्कृष्ट पद्धतीने यामुळं काय काय नुकसान होतात, हा संविधान विरोधी कसा आहे, हा अल्पसंख्याक विरोधी कायदा कसा आहे, हा शर्यत काय विरोधी कायदा कसा आहे, हे सर्व काही सांगितलेलं आहे. या सर्व काही गोष्टी सांगितल्या असताना सुद्धा अतिशय आपण म्हणतो की हिटलरशाही पद्धतीने नहीं हम नहीं मानेंगे, तुमको हमारा कायदा मानना पड़ेगा, इस तरह से मेजॉरिटी के बेसिस के ऊपर ये कायदा पारित किया गया. त्याचा विरोध करण्यासाठी सर्व ठिकाणी आपल्या आपल्याला माहिती आहे पूर्ण भारतामध्ये अगदी शांततापूर्ण पद्धतीने हे आंदोलन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून इथं आपल्या या औरंगाबाद शहरामध्ये आम्ही एका जाहीर सभेचं आयोजन पंचवीस तारखेला रविवारी आमखास मैदान येथे केलेलं आहे. आणि असा प्रयत्न आहे की याच्या माध्यमातून कॉर्नर मीटिंग्स घेण्यात येत आहेत, जनजागृती करण्यात येत आहे की अगदी शांततापूर्ण पद्धतीनं माझा जो संविधानिक अधिकार आहे तो मी या इथं सर इथं ठेवावा, सरकारसमोर ठेवावा. आणि आम्हाला आशा आहे की ज्या प्रकारे सी ए एन आर सीमध्ये अतिशय चांगलं आंदोलन झालं आणि सरकार कुठेतरी बॅकफुटवर गेलं, त्याचबरोबर आपण पाहतो किसान आंदोलनामध्ये झालेलं आहे की अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि किसानचे जे बिल होते ते आणले होते किसानच्या भल्यासाठी, ते मागं घ्यावे लागले. तर आम्हाला अशी आशा आहे की आपण संविधानिक पद्धतीने सर्व समाजाला बरोबर घेऊन, फक्त प्रश्न मुसलमानांचा नाही, प्रश्न येथील मायनॉरिटीजचा आहे, प्रश्न येथील जे काही धार्मिक संस्थान आहेत त्या सर्वांचा आहे, तर सर्वांनी मिळून याच्या विरुद्ध एकजुटीने जर आपण आपली गोष्ट सरकारसमोर आपली बाजू मांडली तर आम्हाला अशी आशा आहे की सुप्रीम कोर्टमध्ये देखील चांगलं डिसिजन येईल. आणि त्याचबरोबर हे ज्या चव्वेचाळीस अटी ज्या लावलेल्या आहेत त्या सर्व चव्वेचाळीस अटी शासन मागं घेईल, सरकार मागं घेईल आणि ते मागं घेण्यास आम्ही त्यांना बाध्य पाडू. अशा प्रकारचं आंदोलन हे इथं केलं जात आहे.
से हमारे इलाके के जो जो है मुअज़्ज़ज़ अराकीन हैं, अशरफी साहब, रफ़ीउद्दीन अशरफी साहब और निज़ामुद्दीन फ़खरुद्दीन साहब, ये सब तशरीफ़ ला रहे हैं.
पॉलिटिकल कोई है इसमें आने वाले?
पॉलिटिकल लोगों से जो है हमारे पास इमरान प्रतापगढ़ी साहब भी जो है वो आएंगे और इसी तरीके से और जो जमातें हैं, एन
एन सी पी से जितेंद्र आव्हाड,
जितेंद्र आव्हाड साहब
एन सी पी से जो है जतिन जितेंद्र आव्हाडे साहब और प्रकाश अम्बेडकर साहब, वामन मेश्राम साहब, ये सब लोग आ रहे हैं और ये लोग सब बयान भी करेंगे और इस बिल के सिलसिले में जो है वो बात भी करेंगे.
प्रकाश अंबेडकर और वामन मिश्रा.
महाराष्ट्र में और कई जगह एहतजाज होना हो रहा है क्या?
इससे पहले जो है अ, के- काफी जगह परभनी वगैरह हो चुका है
जी. अच्छा,
परभणी, मालेगाव.
और बीड़ हुआ है, मालेगांव हुआ है और नांदेड़ है.
इससे पहले जैसा हमारे पास अभी जो है तेईस को जलगांव में हो रहा है, पच्चीस को हमारे पास है, चौबीस को नांदेड़ में है और छब्बीस को पूना में. ये सब पूरे महाराष्ट्र में.
परमिशन मिल गया आपको?
सिटी चौक पुलिस स्टेशन परमिशन मिल गया क्या इसी में?
लोकल लीडर रहेंगे इसमें, लोकल शहर के?
शहर के पूरी जमातों के तंजीमों के नुमाइंदे भी रहेंगे और पूरी पब्लिक रहेंगी, उलमा खवास और डॉक्टर्स वकला सब रहेंगे।
सब एम I am भी आपके साथ है क्या?
और आमदार खासदार भी यहाँ के और एक्स खासदार और एक्स जो है कारपोरेटर्स, ये सब लोगों का हमको पाठिंबा है।
तो सवाल करा
उन लोगों ने लेटर भी दिया हम लोगों को।
कितना मजमा जमा हो सकता है आमखास मैदान में?
तकरीबन एक लाख के करीब समझिए।
अब आपके ऊपर है, आप जितनी पब्लिसिटी करें उतने लोग आ जाएंगे।
आप जितनी पब्लिसिटी, आप जितना ताउन और मदद करेंगे उतना बेहतर है।
क्लाइमेट का बंदोबस्त कर लिए, पर जैसे क्लाइमेट फिलहाल चल खराब चल रहा है।
ये मौसम खराब है।
वो मौसम खराब होने के एतबार से अल्लाह से दुआएं भी जारी है और तरकीब और तदबीर भी जारी है।
मौसम का मसला तो अल्लाह के हवाले है, हम लोग दुआ करेंगे कि भाई पूरा जो है अच्छे अंदाज में।
कल जो सुप्रीम कोर्ट में आर्गुमेंट में हुआ, हियरिंग वगैरह हुई, उससे क्या आप इत्मीनान रखे कल क्या हुआ, कैसा हुआ?
क्या बोल रहे हैं?
सुप्रीम कोर्ट में जो कुछ हुआ है कल, उससे तो हमको उम्मीद है कि डिसीजन हमारे हाथ में आएगा इंशाअल्लाह।
जी।
जो कुछ क्वेश्चंस उन्होंने पुट अप किए हैं, वो क्वेश्चंस वो क्वेश्चन जो है पहले चीफ जस्टिस ने जो किए थे उसी नौइयत के हैं और जिस अंदाज से उन्होंने जवाब नहीं दिया है और इधर उधर हाँकते रहे, ऐसा लगता है कि गवर्नमेंट के पास उसका कोई जवाब नहीं है उन क्वेश्चंस का, जो बहुत बेसिक क्वेश्चंस है, क्योंकि पार्लियामेंट ने बहरहाल कानून पास किया है।
जोर से बोलो।
चीफ जस्टिस सोचेंगे एक मरतबा कि एक पार्लियामेंट का पास किया हुआ कानून किस तरह से रिजेक्ट किया जा सकता है। लेकिन जो फंडामेंटल राइट्स है, फिफ्टीन है, फोर्टीन है, ट्वेंटी फाइव है, ट्वेंटी सिक्स है, ये जो बेसिक फंडामेंटल राइट्स है, इसके अगेंस्ट में अगर कोई लॉ कोई भी बनाता है तो वो एक्सेप्ट नहीं होगा। और due to this custodian of the constitution अगर सुप्रीम कोर्ट को मानते हैं तो सुप्रीम कोर्ट की पहली जिम्मेदारी ये है कि जो बुनियादी हुकूक है, फंडामेंटल राइट्स जो है, उसको वायलेट करने वाला कोई भी कानून वो एक्सेप्ट ना करे, चाहे वो पार्लियामेंट बनाए, असेंबली बनाए, कोई भी। तो फंडामेंटल राइट्स कभी भी चेंज नहीं हो सकते, वो कॉन्स्टिट्यूशन का अटूट अंग है, उसको कोई तब्दील नहीं किया जा सकता। और हम समझते हैं कि ये जो नया कानून आया है ये फंडामेंटल राइट्स को वायलेट करता है, इसलिए सबसे ज़्यादा हम इसके ऊपर जोर दे रहे हैं और सुप्रीम कोर्ट इंशाल्लाह हमारे हक में।
आताच आपल्या समोर आमच्या उर्दूमध्ये आमच्या जे त्याचे इथे जबाबदार जे व्यक्ती आहेत त्यांनी आपल्यासमोर काही ब्रीफिंग केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की All India Muslim Personal Law Board हे एक सर्व धर्मीय याच्यामध्ये लोक सामील आहेत. एकशे बत्तीस संघटना त्यांचा पाठिंबा आहे. मुस्लिम संघटना रास्त याच्यामध्ये आहे. जमात इस्लामी, जमातुल उलमा, रजा अकॅडमी, अहले सुन्नतुल जमात, अहले हदीस, जेवढे काही मोठे मुस्लिम संघटना आहेत, धार्मिक संघटना ते देखील आहेत आणि त्याचबरोबर इतर पक्षांचं देखील समर्थन आपल्या आपण पाहत आहोत की आहे आणि सर्व पक्षीय समर्थन आहे. म्हणजे सरकारला सोडून जेवढे काही पक्ष आहेत ते सर्व पक्ष, राजकीय पक्ष देखील याचं याचं इथं समर्थन करत आहेत. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या समोर आली की काही विरोध करण्यासाठी विरोध करणं हे नाही आहे.
कारण की कायदा असा निर्माण केला जात आहे की त्याच्यामुळं वक्फवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. वक्फ मंडळाचे जे काही वाईट कारोबार असतील त्याच्या विरुद्ध आमचं आंदोलन चालू राहील, परंतु आता प्रश्न त्या वक्फच्या संपूर्ण जो एक कन्सेप्ट आहे त्याच्यावर आहे. प्रश्न हा संविधानावर आहे, प्रश्न हा माझ्या मूलभूत अधिकारावर आहे आणि त्यासाठी आम्हाला असं वाटतं की सर्व जे संविधानप्रेमी लोक आहेत, देशाचे जे नागरिक आहेत, त्यांनी यासाठी एकजूट झालं पाहिजे. आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा मागचा उद्देश हाच देखील आहे. मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो, आपण इथं आलात आणि आम्हाला अशी आशा आहे की हा जो संदेश आहे, जो संदेश इथं आपल्या समोर ठेवण्यात आला की हा फक्त मुसलमानांचा लढा नाही, कायद्यानं कायद्याला पळवाट असतात, कायद्यानं नैतिकता निर्माण केलं जात नाही, म्हणून आम्ही फक्त त्या कायद्याचा विरोध करायचा म्हणून विरोध करत नाही. हा प्रश्न फक्त वक्फ पुरता नाही, हा प्रश्न देशाच्या संविधानाचा आहे. यावर आपण प्रत्येकानं समजलं पाहिजे आणि समाजापर्यंत हा चांगला हा जो संदेश आहे आपल्या संविधानाला वाचवण्याचा आणि आपल्या अधिकारांचं रक्षण करण्याचा, एका कम्युनिटीला गुलामीपासून जाण्यासाठी वाचवण्याचा, यासाठी आपण सर्व सहकार्य कराल अशी आम्हाला आशा आहे.